समजा तुम्ही एक जिल्हाधिकारी आहात आणि तुमच्या क्षेत्रात भीषण दुष्काळ पडलेला आहे. शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत, पाण्याचे स्रोत कोरडे पडतायत आणि वन्यजीव संकटात येत आहेत. अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? याचं उत्तर आहे पर्यावरणीय ज्ञान. पर्यावरण हा विषय फक्त MPSC आणि UPSC साठीच नव्हे, तर तुमच्या भविष्यातील प्रशासकीय जबाबदाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही पर्यावरण विषयाची तयारी कशी करावी, त्याचं महत्त्व आणि तो का दुर्लक्षित होऊनही अपरिहार्य आहे याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. चला सुरुवात करूया. UPSC मध्ये पर्यावरण हा विषय प्रीलिम्स मधील सामान्य अध्ययन पेपर 1 मध्ये सुमारे 25 ते 30% प्रश्नांना व्यापतो. मेन्स मध्ये सामान्य अध्ययन पेपर 3 मध्येही हा विषय महत्त्वाचा आहे, जिथे 25 ते 35 गुणांचे प्रश्न येतात. MPSC ने UPSC च्या धर्तीवर अभ्यासक्रम बदलल्यामुळे हा विषय आता MPSC अभ्यासक्रमांसाठीही तितकाच महत्त्वाचा आहे. जलवायू बदल, जैवविविधता आणि प्रदूषण यासारखे मुद्दे सध्याच्या वर्तमानपत्रांमध्ये आणि सामाजिक चर्चेमध्येही नेहमीच येतात. हे विषय केवळ परीक्षेसाठीच नव्हे, तर तुमच्या सामान्य ज्ञानासाठी आणि भविष्यातील प्रशासकीय जबाबदारीसाठी महत्त्वाचे आहेत. पर्यावरण हा विषय भूगोल, अर्थशास्त्र आणि सामाजिक मुद्द्यांशी थेट जोडलेला आहे. उदाहरणार्थ, जलवायू बदलाचा शेतीवर होणारा परिणाम भूगोल आणि अर्थशास्त्रातील प्रश्नांसाठी उपयुक्त ठरतो. तसेच पर्यावरणीय न्याय आणि संरक्षण यासारखे मुद्दे सामाजिक मुद्द्यांशी जोडलेले आहेत. त्यामुळे पर्यावरणाचा अभ्यास केल्याने तुम्हाला इतर विषयांमध्येही फायदा होतो, ज्यामुळे तुमची एकूण तयारी अधिक मजबूत होते. इयत्ता 6वी ते 12वी विज्ञान आणि जीवशास्त्र पुस्तके, विशेषतः जीवशास्त्रातील शेवटची 4 प्रकरणे मूलभूत संकल्पनांसाठी उत्तम आहेत. यामुळे इकोसिस्टीम, जैवविविधता आणि पर्यावरणीय प्रक्रिया यांसारख्या संकल्पना स्पष्ट होतील. इतर संदर्भ ग्रंथ जसे की शंकर IAS environment आणि PMF IAS ecology and environment ही पुस्तके सर्वसमावेशक आहेत आणि MPSC किंवा UPSC साठी उपयुक्त आहेत. यात पर्यावरणीय कायदे, आंतरराष्ट्रीय करार आणि जैवविविधता यांसारखे विषय समाविष्ट आहेत. The Hindu, Indian express आणि डाऊन टू अर्थ मासिक वाचा. यामुळे तुम्हाला नवीन धोरणे जसे की उदाहरणार्थ राष्ट्रीय हायड्रोजन मिशन आणि घटनांची माहिती मिळेल, जसे की जलवायू बदल, प्रदूषण आणि जैवविविधता. दर महिन्याला रिव्हिजन करा. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. मागील 5 ते 10 वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडून प्रश्नांचा पॅटर्न समजून घ्या. यामुळे तुम्हाला प्रश्नांचे स्वरूप आणि महत्त्वाचे विषय कळतील.
प्रिलिम्समध्ये दरवर्षी 15 ते 20 प्रश्न पर्यावरणाशी संबंधित येतात. यात मूलभूत संकल्पना, उदाहरणार्थ इकोसिस्टीम, फूड चेन, बायोम आणि सद्य प्रकृत घडामोडी, उदाहरणार्थ COP28, राष्ट्रीय हायड्रोजन मिशन यांचा समावेश असतो. मेन्समध्ये सामान्य अध्ययन पेपर 3 मध्ये 25 ते 35 गुणांचे प्रश्न येतात, जे इतर विषयांशी जोडलेले असतात, जसे की शाश्वत विकास, पर्यावरणीय प्रभाव, मूल्यांकन आणि आपत्ती व्यवस्थापन. पर्यावरण कठीण आहे का? बरेच अभ्यासक विचारतात, पर्यावरण हा विषय खूप कठीण आहे का किंवा हा फक्त वैज्ञानिकांसाठीच आहे का? याचं उत्तर आहे नाही. हा विषय खूप रोचक आहे आणि योग्य पद्धतीने अभ्यास केल्यास तुम्ही यात चांगले गुण मिळवू शकता. खूप पुस्तके वाचावी लागतात का? खरं तर NCERT आणि 1-2 मानक पुस्तके जसे की शंकर IAS यांच्यासह सध्याच्या घडामोडींचा अभ्यास पुरेसा आहे. केवळ स्थिर विषय आहे का? हा विषय स्थिर आणि डायनॅमिक दोन्हीही आहे, त्यामुळे वर्तमानपत्रे आणि मासिके वाचणे आवश्यक आहे. पर्यावरण विषय का दुर्लक्षित होतोय? विस्तृत आणि डायनॅमिक स्वरूप हा विषय स्थिर अर्थात स्टॅटिक आणि चालू घडामोडी अर्थात current affairs यांचा मेळ आहे, ज्यामुळे तो कठीण वाटू शकतो. इतर विषयांना प्राधान्य. अभ्यासकांना इतिहास, राज्यशास्त्र किंवा अर्थशास्त्र यासारख्या विषयांना जास्त प्राधान्य देण्याची सवय असते. संसाधनांचा अभाव. पर्यावरणासाठी सर्वसमावेशक आणि अद्ययावत सामग्री मिळणे कठीण आहे. वेळेचा अभाव. UPSC आणि MPSC चा विस्तृत अभ्यासक्रम पाहता अभ्यासक हा विषय मागे टाकतात. तरीही तो का महत्वाचा आहे? UPSC prelims मध्ये 25 ते 30% आणि मेन्स मध्ये 25 ते 35 गुणांचे प्रश्न येतात. जलवायू बदल, प्रदूषण आणि जैवविविधता हे जागतिक आणि राष्ट्रीय पातळीवरील चर्चेचे विषय आहेत. अधिकारी म्हणून तुम्ही पर्यावरणीय धोरणे तयार कराल आणि अंमलात आणाल, ज्यासाठी हा विषय समजून घेणे आवश्यक आहे. पर्यावरणीय मुद्द्यांवरील जागरूकता तुम्हाला मुलाखतीत इतर उमेदवारांपेक्षा वेगळे ठरवते. आता आपण या विषयाच्या खास उत्तर लेखनाच्या पद्धतीबद्दल बोलूया. प्रश्न समजून घ्या आणि त्याची आउटलाईन तयार करा. उदाहरणार्थ, जलवायू बदलाचे परिणाम काय आहेत या प्रश्नाच्या उत्तरासाठी 1. परिचय. जलवायू बदल म्हणजे काय? 2. कारणे. ग्रीन हाऊस वायू, जंगलतोड, औद्योगिकीकरण. 3. परिणाम. तापमान वाढ, नैसर्गिक आपत्ती, जैवविविधतेचा ऱ्हास. 4. उपाय. नवकरणीय ऊर्जा, जंगल संवर्धन, आंतरराष्ट्रीय करार, उदाहरणार्थ पॅरिस करार. अशा मुद्द्यांच्या आधारे तुम्ही तुमच्या उत्तराला एक मूर्त स्वरूप देऊ शकता. उदाहरणे वापरा, जसे की पॅरिस करार, COP26 किंवा प्रोजेक्ट टायगर यासारखी उदाहरणे तुमचे उत्तर अधिक प्रभावी बनवतात. वेळ आणि शब्द मर्यादा पाळा. मेन्समध्ये 150 ते 250 शब्दांच्या मर्यादा उत्तरे लिहिण्याचा सराव करा.
UPSC MPSC Prelims सामान्य पर्यावरणीय मुद्दे, जैवविविधता आणि जलवायू बदल यावरील सामान्य मुद्दे, ज्यांना विशेष विशेषज्ञतेची आवश्यकता नाही. UPSC MPSC Mains साठी संरक्षण, पर्यावरणीय प्रदूषण आणि ऱ्हास, पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकन आणि आपत्ती व्यवस्थापन. MPSC. MPSC ने UPSCच्या धर्तीवर अभ्यासक्रम बदलल्यामुळे यातही समान विषय समाविष्ट आहेत, जसे की पर्यावरणीय पर्यावरणशास्त्र, जैवविविधता आणि जलवायू बदल. अभ्यासाची रणनीती. अभ्यासक्रम समजून घ्या. संपूर्ण अभ्यासक्रम वाचा आणि टॉपिक्स मॅप करा. टॉपिक निहाय नोट्स बनवा, जसे की जलवायू बदल, प्रदूषण आणि जैवविविधता. दर महिन्याला एकदा रिव्हिजन करा. नियमित मॉक टेस्ट द्या आणि तुमच्या कामगिरीचं विश्लेषण करा. सकाळी 2 तास पर्यावरणासाठी द्या. डायग्राम्स आणि फ्लोचार्ट वापरून जटिल संकल्पना समजून घ्या. पर्यावरण हा एक स्कोरिंग विषय आहे. यात चांगले गुण मिळाल्यास तुमचे एकूण गुण वाढू शकतात, ज्यामुळे तुमची रँक सुधारू शकते. मुलाखतीत पर्यावरणाशी संबंधित प्रश्न, जसे की भारतातील प्रदूषण नियंत्रणासाठी काय उपाय करता येतील, असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. यामुळे तुम्ही मुलाखतीत प्रभावी छाप पाडू शकतात. पर्यावरणीय ज्ञान तुम्हाला धोरण निर्मिती, आपत्ती व्यवस्थापन आणि शाश्वत विकास यांसारख्या क्षेत्रात प्रभावीपणे काम करण्यास मदत करेल. तर मित्रांनो, पर्यावरण हा विषय फक्त परीक्षेसाठीच नव्हे, तर तुमच्या भविष्यातील प्रशासकीय जबाबदाऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. तो विस्तृत आणि डायनॅमिक असला तरी योग्य रणनीतीने तो सोपा आणि स्कोरिंग बनू शकतो. म्हणून हा विषय दुर्लक्षित करू नका, तर त्याला प्राधान्य द्या. तुम्हाला काही शंका असल्यास खाली कमेंट करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.